महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारे ग्राहकांची होणारी लूट थांबवून अधिकच्या डिपॉझिटची मागणी तातडीने रद्द करावी, अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज मंगळवारी अठरा जून रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचा शासनाने विचार करून महावितरणाने वाढीव डिपॉझिट रद्द करून इतर आकारही कमी करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल, याची जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा यावेळी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांनी दिला आहे.
महावितरण कंपनीच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील सर्वसामान्य जनतेची आर्थिक लूट चालवलेली आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाचं आर्थिक बजेट कोलमडून त्यांचं कंबरडं मोडण्याची प्रक्रिया ही महावितरणच्या वतीनं चालू आहे. वारेमाप दर आकारणी करूनसुद्धा चार चार पाच पाच तास लाईटीचा येणं जाणं खेळखंडोबा चालू आहे. आणि असं असताना जे तक्रार निवारण केंद्र आहे त्यांना फोन केला असता उडवाउडवीची उत्तरं दिली जाऊन शहरी भागाला एक न्याय आणि ग्रामीण भागाला एक न्याय असं लावून सर्वसामान्य जनतेला विद्युत पुरवठा हा फार कमी प्रमाणात होतो आहे. मात्र ते जे जे चार्जेस आहेत ते चार्जेस मात्र गगनाला भिडणारे चार्जेस आहेत. प्रत्यक्षात ग्राहक वीज जेवढं वापरतो आहे तेवढा आकार न देता त्याच्यापेक्षा डबल आकार हा वेगवेगळ्या शीर्षकाखाली जाणीवपूर्वक घेतला जातो आहे. आणि जेवढं बिल आहे त्या जेवढा वी विजेचा वापर झालेला आहे, युनिटचा वापर झालेला आहे, त्याच्या पद्धतीनं जे बिल आहे त्याच्या टक्केवारी प्रमाणात काही शुल्क आकारणी होते. आणि त्यामुळं वीज बिलाची जर बेरीज पाहिली तर वापरलेल्या विजा वीज बिला इतकंच रक्कम इतर आकारामध्ये घेतली जाते. खरं तर हे आकार कशासाठी आहेत हे सुद्धा जनतेला कळत नाही. एका बाजूला मोठमोठ्या व्यापाऱ्यांना वीज मोफत दिली जाते, एका बाजूला वीज चोरीचं प्रमाण वाढतंय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यापेक्षा ती तूट सर्वसामान्य जनतेच्या माथी मारण्याचं काम हे वीज मंडळाच्या वतीनं चाललेलं आहे आणि त्याला शासनही मान्यता देत आहे. याचाच अर्थ शासनमान्य लूट महावितरण कंपनी करत आहे. आणि हे करत असताना आता नव्यानंच डिपॉझिट रक्कम म्हणून एक स्वतंत्र बिल महावितरण कंपनीने कंपल्सरी दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर हे बिल भरलं नाही तर आम्ही सहा टप्प्यामध्ये बिल बिलामधून ते वसूल करू. अशा पद्धतीची सक्तीची वसुली महावितरणनं चालू केलेली आहे. हे शासनानं ताबडतोब थांबवलं पाहिजे. देशातल्या इतर राज्यामध्ये काही राज्यामध्ये शंभर युनिट वीज मोफत आहे, काही राज्यामध्ये दोनशे युनिट वीज मोफत आहे. आमच्या राज्यामध्ये एकही युनिट वीज मोफत नाही, परंतु एका युनिटला दहा बारा रुपयेपेक्षा जास्त चार्जेस हे बसतायत आणि त्यामुळं सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडलेलं आहे. याची शासनानं ताबडतोब दखल घेऊन हे जे एक्स्ट्रा डिपॉझिट मागितलेलं आहे ते ताबडतोब रद्द व्हावं आणि आत्ता जी महावितरणनं वीज दरवाढ सुचवलेली आहे ती ताबडतोब थांबवावी आणि जी चार चार तास ग्रामीण भागाला वीज उपलब्ध होत नाही ती वीज न खंडित होता ग्राहकाला वीज मिळावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने गांभीर्यानं घेतलं नाही तर मग मात्र ज जनसामान्य माणसाला आंदोलनामध्ये उतरवून जनआंदोलन करावं लागेल. रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात निवेदन देतोय, परंतु जर हे बंद नाही झालं तर मग मात्र जनआंदोलन तीव्र स्वरूपाचं केलं जाईल, याची जबाबदारी शासनावर राहील.